अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत देवांना आंघोळ घातलेलं पाणी आपण जर फेकून देत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, काळजीपूर्वक संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही रोज देवाला आंघोळ घालता, पण त्या पवित्र पाण्यानं पाण्याचं नक्की काय करता? जर तुम्ही हे पाणी बेसिनमध्ये किंवा चुकीच्या जागी फेकत असाल तर सावधान, तुम्ही स्वतःच्या हाताने तुमच्या घराचे वास्तू संरक्षण नष्ट करत आहात. आज मी तुम्हाला या पाण्याचा असा काही सिक्रेट उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या घरात फक्त सकारात्मक ऊर्जाच राहणार आहे, तर सुख आणि समृद्धीचा पाऊस देखील पडणार आहे. पण ते नक्की काय आहे? तुम्ही रोज सकाळी उठून देवाची पूजा करता, बरोबर? देवाला प्रेमानं आंघोळ घालता, अभिषेक करता, पण थांबा, त्या पाण्याचं ज्याला आपण चरणामृत किंवा तीर्थ म्हणतो त्याचं पुढे नक्की काय करता? मी पैज लावून सांगते, नव्वद टक्के लोक हे हे पाणी एकतर बेसिनमध्ये ओतत असतील किंवा कुठल्या तरी झाडाला टाकून मोकळे होत असतील. पण जर मी तुम्हाला सांगितलं हे पाणी साधं नाही आहे, शास्त्र आणि विज्ञान हे दोन्ही मान्य करतात की या पाण्यामध्ये अशी एक मेमरी असते जी तुमचं नशीब बदलू शकते. पण एक चुकीचा स्टेप आणि सगळं पुण्य वाया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शोधणार आहोत की देवाच्या आंघोळीच्या पाण्याचे नक्की काय करायला हवं, आणि मी तुम्हाला एक असा तीस दिवसाचा उपाय सांगणार आहे, चॅलेंजिंग उपाय आहे ज्याने तुमच्या घरातील स्ट्रेस गायब होईल. हे ऐकून तुम्हाला धक्काच बसेल, पण हे पाणी फेकणं म्हणजे तुम्ही लिटरची तुमच्या घरातील पॉझिटिव्हिटी एनर्जी गटरमध्ये टाकत आहात. चला तर मग सत्य शोधूया. ही चूक मी पण केली होती. जेव्हा मी ही माहिती बघितली आणि मला पण त्याचा फरक जाणवला, त्यामुळं हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी तयार केला आहे. मित्रांनो, सत्य शोधूया. जेव्हा आपण देवाला तामणात घेतो आणि त्यावर पाणी ओततो तेव्हा त्या क्षणी काय घडतं? तुम्ही मंत्र म्हणत असता, तुमची भावना शुद्ध असते. मित्रांनो, सायन्स सांगतं की पाण्याला स्वतःची स्मरणशक्ती असते, वॉटर मेमरी कन्सेप्ट. जेव्हा तुम्ही मंत्रोच्चार करत असता तेव्हा ते पाणी चार्ज होतं, ते एक पॉवरफुल सोल्युशन बनतं. पण त्यानंतर काय? बहुतेक घरामध्ये हे पाणी जमा केलं जातं आणि सरळ किचनच्या सिंकमध्ये किंवा बाथरूमच्या ड्रेनेजमध्ये ओतलं जातं. विचार करा, ज्या पाण्यानं तुम्ही ईश्वराची, त्या सुप्रीम पॉवरची सेवा केली, तेच पाणी तुम्ही गटारात ओतताय. हे ऐकूनच अंगावर काटा येतोय ना? मग प्रश्न हाच होतो उरतो, मग नक्की काय करायचं? तर आपण शहरात फ्लॅटमध्ये राहत असू, जिथे माती नाही, नदी नाही, तिथे या पाण्याची विल्हेवाट कशी लावायची? मी यावर खूप रिसर्च केला.
मी जुन्या पोथ्या चाळल्या, गुरुजींशी बोलले आणि मॉडर्न सायन्सचे रिपोर्ट पाहिले आणि जे उत्तर मिळालं ते खूप सिंपल आहे, पण ते कोणालाच माहिती नाही. लोकांचा एक मोठा गैरसमज आहे की देव तर भावनांचा भुकेला आहे, पाणी कुठेही टाका, काय फरक पडतो? फरक पडतो. जेव्हा धातूच्या मूर्तीवर, विशेषतः तांबे, पितळे किंवा चांदीच्या पाणी पडतं, तेव्हा त्या पाण्यामध्ये त्या धातूचे सूक्ष्म कण मिसळतात. तांबे शरीरासाठी अँटीबॅक्टेरियल आहे, चांदी शीतलता देते आणि जेव्हा हे पाणी मंत्रांनी भरलेलं असतं ना, तेव्हा एक अमृतासमानच बनतं. पण आपण काय करतो? आपण ते वेस्ट समजून फेकून देतो. मी एका प्रयोगाबद्दल वाचलं. जपानचे डॉक्टर मसारू इमोटो यांनी पाण्यावर प्रयोग केला होता. त्यांनी सिद्ध केलं होतं की जेव्हा आपण पाण्याला सांगतो, शब्द बोलतो, तेव्हा त्याचं क्रिस्टल्स हिऱ्यासारखं सुंदर बनतात. आणि देवाला आंघोळ घालताना आपण काय बोलतो? स्तोत्र, मंत्र आणि प्रार्थना. म्हणजेच ते तामणातलं पाणी आता साधं एच टू ओ राहिले नाही आहे, ते एक लिक्विड एनर्जी आहे. आणि या एनर्जीला चुकीच्या जागी टाकणं म्हणजे हाय व्होल्टेज वायरला उघड्या हाताने पकडण्यासारखं आहे. यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. मला माहिती आहे तुम्ही आता विचार करत आहात, अरे बापरे, मग काय, मी आतापर्यंत पापच करत होतो. घाबरू नका. इथून पुढे काय करायचं त्याचे तीन स्टेप्स मी आता सांगणार आहे आणि तिसरी स्टेप तर अशी आहे जी तुम्हाला श्रीमंत बनवू शकते. चला आता पॉईंटवर येऊया. या पाण्याचं काय करायचं? उपाय क्रमांक एक, सर्वात पवित्र वापर, तीर्थ. हो, तुम्ही ऐकलं ते बरोबर आहे. देवाला अंघोळ घातलेल्या घातलेल्यानंतर ते पाणी तामणातून एका स्वच्छ पेल्यात किंवा भांड्यात काढा. त्यात तुळशीचं पान टाका. तुळस पाण्याला अधिक शुद्ध करते. आणि घरातील प्रत्येकाने, होय प्रत्येकाने उजव्या हाताच्या तळव्यावर घेऊन ते पाणी प्यायचं आहे. तांब्याच्या मूर्तीवर आलेलं पाणी पोटातील जंतू मारतं. दोन, हे चार्ज झालेलं पाणी तुमच्या मनाला शांत करतं. तीन, दिवसाची सुरुवात जर पॉझिटिव्ह एनर्जी पिऊन झाली तर दिवस खराब जाण्याचा प्रश्नच उरत नाही. पण थांबा, जर मूर्तींना शेंदूर लावला असेल किंवा केमिकल कुंकू कुंकू वापरलं असेल तर हे पाणी पिऊ नका. ही मोठी वॉर्निंग आहे. फक्त साध्या पाण्याने आणि नैसर्गिक गंधाने पूजा केली असेल तर हे करा. उपाय क्रमांक दोन, वास्तुरक्षण. समजा पाणी जास्त आहे आणि सगळ्यांनी तीर्थ म्हणून प्यायल्यावर उरलेलं असेल. आता हे पाणी घ्या आणि एका स्वच्छ स्प्रे बॉटलमध्ये भरा किंवा साधं हाताने शिंपडा. कुठे? तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर आणि घराच्या प्रत्येक कोपऱ्यात. शास्त्रानुसार घरातील नकारात्मक ऊर्जा कोपऱ्यांमध्ये लपून असते. जेव्हा तुम्ही हे मंत्रांनी भरलेलं पाणी तिथे शिंपडाल तेव्हा तेथील निगेटिव्हिटी पळून जाते. हे एक प्रकारचं अदृश्य सुरक्षा कवच आहे. मी गेल्या काही दिवसांपासून माझ्या घरामध्ये करते आणि विश्वास ठेवा, इथलं वातावरण पूर्णपणे बदलले, कामातलं फ्रस्ट्रेशन कमी झाले. उपाय क्रमांक तीन, वनस्पतींचा जीवन अजूनही पाणी उरतंय. आता तिसरा उपाय, हे पाणी तुम्ही तुमच्या घरातील झाडांना घालू शकता. पण इथे एक मोठी कॅच आहे. सगळेजण हे पाणी तुळशीला घालतात, बरोबर? पण शास्त्र सांगतं, रविवारी आणि एकादशीला तुळशीला पाणी घालू नका किंवा तोडू नये. मग त्या दिवशी हे पाणी कुठे टाकायचं? आणि दुसरी गोष्ट, देवाच्या पाण्यामध्ये गंध, अक्षदा, फुले असतात. जर हे कुजले तर झाडाला बुरशी लागू शकते. त्यामुळे हा नियम फॉलो करा. एक, पाणी गाळून घ्या, निर्माल्य वेगळे करा. तुळशी व्यतिरिक्त इतर कोणत्याही फुलझाडाला जसे जास्वंद, गुलाब, मोगरा हे पाणी घाला. हे पाणी अशा कुंडीत टाका जिथे कोणाचा पाय पडणार नाही. झाडांना हे मिरॅकल वॉटर मिळाल्यावर त्यांची वाढ दुप्पट वेगाने होते. हे अनेक गार्डनर्सनी मान्य केले. आता सर्वात महत्त्वाचा भाग, मी हे सांगणार म्हणजे माझं कर्तव्य समजते. काही लोक काय करतात माहिती आहे? देवाला अंघोळ घातलेलं पाणी बेसिनमध्ये टाकतात, जिथे आपण खरकटी भांडी धुतो किंवा बाथरूममध्ये जिथे आपण. हे भयंकर आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणी येत असतील, घरात सतत आजारपण असेल किंवा मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नसेल तर चेक करा, कुठेतरी तुम्ही कळत नकळत देवाचा अपमान करत आहात. पाणी हे प्रवाही आहे. तुम्ही त्याला गटारात टाकलं तर ते तुमची लक्ष्मी सुद्धा तशीच वाहून घेऊन जाईल. हे मी भीती दाखवण्यासाठी नाही, तर जागृत करण्यासाठी सांगते. मला माहिती आहे सवयी बदलणे कठीण असतं, पण आज मी तुम्हाला चॅलेंज देते. फक्त पुढचे सात दिवस फक्त हे स्टेप्स फॉलो करा. सकाळी देवाची पूजा करताना त्या पाण्याकडे पाहून एक पॉझिटिव्हिटी विचार करा. अंघोळ घातल्यानंतर ते पाणी तीर्थ म्हणून कुटुंबाला द्या. उरलेलं पाणी घराच्या उंबरठ्यावर शिंपडा आणि उरलेला शेवटचा थेंब एखाद्या कुंडीत टाका. सात दिवस हे करा आणि मला खात्री आहे, कमेंट्समध्ये येऊन सांगा की तुम्हाला कसं वाटतंय. मी गॅरंटी देते, तुम्हाला घरात एक वेगळी शांतता जाणवेल, भांडणे कमी होतील आणि कामात फोकस वाढेल. मित्रांनो, धर्म आणि विज्ञान वेगळं नाही, ते एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. देवाला अंघोळ घालणं ही फक्त एक कृती नाही, ती एक प्रोसिजर आहे स्वतःला आणि शर घराला शुद्ध करण्याची. त्या पाण्याचा कचरा समजू नका, ते अमृत आहे. जर तुम्हाला वाटत असेल की ही माहिती तुमच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना समजायला हवी, तर हे अजूनही तुम्ही ते पाणी बेसिनमध्ये ओततायत, तर हा व्हिडिओ आत्ताच त्यांना शेअर करा. कदाचित एका शेअरमुळे कोणाचं तरी नशीब नक्कीच बदलेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. आणि हो मित्रांनो, ही माहिती तुम्ही पण नक्की करून पहा, नक्कीच याचा फरक तुम्हाला पडून जाईल. जी चूक तुम्ही आत्तापर्यंत करत होता ती भविष्यात तुम्ही करू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय शंकर.